हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं pooja's smart life चॅनलवरती. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मला जे व्हिडिओ ब टाकायचे होते तर ते मी सांगितलं होतं की मी रेग्युलरली व्हिडिओ नक्की टाकणार. तर काय झालं ना की मला सारखं सारखं पुण्याला जावं लागतं आहे हॉस्पिटलच्या कामासाठी, म्हणून व्हिडिओ रेग्युलरली येत नव्हते. आता झालं हॉस्पिटलचं काम, आता रेग्युलरली व्हिडिओ येतील. रेग्युलर म्हटलं तरी आठवड्यातून तीन किंवा चार व्हिडिओ मी नक्की टाकण्याचा प्रयत्न करेल. तर मी ट्रेनमधून जात असताना आजी आजोबा दिसले, म्हणजे होते माझ्या बाजूला. तर त्यांच्या त्यांच्याकडे फोन आला आणि फोनवर बोलताना म्हणतात की काय कामं असतात ना इकडे मुंबईला राहणाऱ्या बायकांकडे काही कामं नसतात. माझा मुलगा ऑफिसला जातो, मुलं स्कूलला जातात आणि घरी मग काहीच काम नसतं. दिवसभर काय करते ती, झोपलेलीच असते. म्हणजे सून असो किंवा मुलगी असो, बाई माणूस कामाला गेल्याच्यानंतर, मुलं स्कूलला गेल्याच्यानंतर कुठलीही लेडीज झोपत नाही. हां, किंचित कधीतरी आजारी वगैरे आहे, काय आहे, काहीतरी प्रॉब्लेम आहे, प्रेग्नन्सी वगैरे आहे, तर ती गोष्ट वेगळी असते. पण असं कुठलीही बाई झोपत नाही. घराचं कसं आहे माहीत आहे का, हात बसत नाही आणि काम दिसत नाही. आणि शेतामध्ये थोडं जरी काम केलं ना तरीसुद्धा लगेच म्हणजे कळतं की हां चला हे एवढं काम झालं आहे. आणि घरातली कामं दिसत नाही, पण अजिबात आराम नसतो, काही नाही तर काही चालूच असतं. आणि ती कामं अशी असतात ना की अजिबात दिसत नाही. पण कोणाला सांगणार, बोलणारे बोलणारच. तर ते ऐकून मला एवढं वाईट वाटलं की म्हटलं चला एक व्हिडिओ याच्यावरती सुद्धा बनवूया की असं काही नसतं, लेडीज बसलेली नसते. मुंबईसारख्या ठिकाणी असू दे कुठेही, आपलं गाव सोडून जेव्हा आपण बाहेर जातो ना तेव्हा जेवढा जेंट्सला म्हणजे टेन्शन असतं की घर घराचं किंवा काय ते आपलं आर्थिक व्यवहाराचं, तर तेवढंच लेडीजलासुद्धा असतं. घरामध्ये राहूनसुद्धा लेडीज खूप छान असं सांभाळू शकते. कारण जेंट्स जर कमवून आणत असेल ना तर ती कमाई कुठे घालवायची आणि कुठे वाचवायची तर हे लेडीज ठरवते. म्हणजे प्रत्येक घरामध्ये असं नाही आहे, काही घरामध्ये आहे आणि काही घरामध्ये म्हणजे जसं ज्याला झेपतं तसं. काही ठिकाणी जर लेडीज कमवत असेल तर जेंट्स त्याचा नक्की पुरेपूर उपयोग करतात.
असं म्हणतात की जेंट्स जे कमवतं ना तर त्यालाच कळतं की पैसा कुठं खर्च करावा. पण खरं सांगायचं झालं तर जे कमवत नाही ना त्यालासुद्धा वाईट वाटतं की आपण आपला माणूस जर, आपले मिस्टर जर एवढे सकाळपासून संध्याकाळपर्यंत जात आहेत आणि एक एक पैसा कमवण्यासाठी एक दिवससुद्धा सुट्टी घेत नाही आहे, तर आपण कुठला पैसा कुठे खर्च करायचा हे विचार करूनच ती लेडीज खर्च करते. असं काही नाही की नाही बाबा ती स्वतः म्हणजे कमवत नाही तर तिला पैशाची व्हॅल्यू कळणार नाही. पैशाची व्हॅल्यू जेवढी कमवणाऱ्याला असते तेवढीच खर्च करणाऱ्यालासुद्धा असते. प्रत्येकाचे नियोजन ठरलेलं असतं. पेमेंट किती आहे त्याच्यावरूनच खर्च तयार होतात. आणि जे म्हणजे आपण खर्च वगैरे करायचं म्हणतो तर ते अगोदर नियोजन झालेलं असतं. कुठली वस्तू कधी घ्यायची, कुठल्या वस्तूला किती पैसे लागतील, खरंच त्याची गरज आहे का, तर अशा गोष्टी पहिल्याच ठरलेल्या असतात. तर जे आपलं स्वतःचं गाव सोडून बाहेर राहण्यासाठी किंवा जॉबसाठी आले तर अशा लोकांना असं बोललं जातं की अशा बायकांना की म्हणजे जेंट्स कामाला जातात, मुलं स्कूलला जातात आणि लेडीज घरी बसून पैशांचं पण वेस्टेज करते आणि दुसरं काय तर म्हणजे झोपलेलीच असते, काही कामं नसतात. तर असं काही नाही आहे. आता तुम्ही बघू शकता मी फिश टँक साफ केला आहे पण तो दिसणारा नाही आहे आणि दिसला तरी एवढं काय मोठं काम होतं ते, पंधरा वीस मिनटं झालं असेल, पण खरं सांगू का पूर्ण दोन तास घेतले ते फिश टँकनी साफ करण्यासाठी, ते पण मुलं असताना. कारण सार्थक तर काही करत नाही पण रुद्रची हेल्प होते मला, कारण तो असल्याशिवाय मी पाणीच काढू शकत नाही फिश टँकचं, त्याच्यामध्ये पाईप वगैरे पकडायला लागतो त्याच्यामुळे. त्याच्यानंतर जी आपली घरामध्ये लावलेली जी झाडं होती तर ती अशीच ठेवली, ती रसगुल्ल्याचे डबे वगैरे होतात तर ते चांगले दिसत नव्हते म्हणून त्याला कलर वगैरे केला. कारण आता इथे कसं मी सांगते की पैसे खर्च होऊ नये, पैसे खर्च होऊ नये म्हणून जो कलर पडलेला होता ना तर त्याच कलरने मी ते डबे कलर केलेत, म्हणजे तिथे पण पैसे वाचवणं आले. त्याच्यानंतर बघते तर दरवाजाचं ते तोरण, तोरणच्या साईडला जे लटकन अडकवलेले असतात तीसुद्धा तुटलेली. तर म्हटलं चला आता यालासुद्धा ओवून घेऊया, म्हणजे टाकून न देता त्याचा उपयोग केलाच जातो. आणि आपल्यासोबत मुलांनासुद्धा कळतं की म्हणजे किती कंजूसी नाही म्हणू शकत आपण याला, एकदम बारकाईने. आणि संसार हा असा असतो ना की केला तर सुईच्या टोका एवढा, नाही तर तुम्ही कितीही काही करा संसार आटोक्यात येत नाही.
संसार म्हणजे मी बारा वर्षाचा माझा अनुभव तुम्हाला सांगते की संसार हा ही एक अशी गोष्ट आहे, केली तर एकदम सुईच्या छिद्रापेक्षा पण छोटी आहे आणि नाही तर जे धामण असतं ना, म्हणजे मोठी सुई जे आपण गोण्या वगैरे शिवतो ते काहीच नाही. तर तसं असतं, जसं तुम्ही कराल, जेवढं वाचवाल तर तेवढं तुम्हालाच कामी येईल. आणि कोण काय बोलतं, गावावरनं कोणाचा जरी फोन आला, कोणी काय बोललं की हिला काय काम असतं, तर लक्ष देऊ नका. जे आपल्याला असतं तर ते काही त्यांना दिसत नाही आणि उगाचच बोलण्यात काही अर्थही नाही आहे. ज्याला समजायचं ते समजून घेतील की हां हिला कामं वगैरे असतात असं म्हणून. तर ही कामं मी मुलांसमोर का करते की त्यांनासुद्धा खर्चाचं हे कळायला हवं आणि त्यांना अशी सांगतसुद्धा असते की अशी छोटी छोटी जी कामं असतात ती ती आपण आपली आपण आपली स्वतः करायची असते, म्हणजे आपल्यालासुद्धा त्या गोष्टीची सवय लागते आणि मुलांनासुद्धा अशा छोट्या छोट्या गोष्टींची किंमतही कळते की आता हे तोरण तुटल्याच्या नंतर टाकून देण्यात काही अर्थ नव्हतं, ते म्हणजे त्याची मणी वगैरे मी चेंज केले, थोडेसे खराब झालेले तर तर अशा याच्यामध्ये सांगायचं की टाकून द्यायचं नाही बाळा, हे यूज करायचं असतं, कारण याच्यातली मणी जर चेंज केले तर पन्नास शंभर रुप पन्नास साठ रुपयाचे मणी येतात आणि पूर्ण तोरण घ्यायला गेलं तर चारशे रुपये लागतात, म्हणजे दोन्ही साईडचे जे तोरण आपण घ्यायला गेलं तर चारशे रुपये लागतात. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.